नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या 20 फेब्रुवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे सुमित्रा म्हणते की आपल्या घरावरचं हे संकट जानकी आणि ऋषिकेशच परतवून लावतील. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते, हो का, तुम्हाला एवढा विश्वास आहे, पण हिचा नवरा देईल का जिंकलेले 25 लाख रुपये? आणि असं असेल तर तिने ते करून दाखवावं. तेव्हा मात्र आता जानकी पुढे मोठं आव्हान असतं आणि ती आता उंबऱ्यावर डोकं ठेवते आणि शपथ घेते, मी आणि ऋषिकेश हे घरावरचं संकट परतवून लावू आणि तेव्हाच या घरामध्ये मानाने पाऊल ठेवू. आणि असं म्हणून आता जानकी मात्र तिथून निघून जाते आणि आता लवकरच जानकी आणि ऋषिकेश हे मात्र मानाने रणदिवेंच्या घरी येताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.